नमस्कार मंडळी, आजच्या व्लॉगमध्ये मी बनवलेला आहे भेंडी मसाला. तर व्लॉग पूर्ण बघा, मग तुम्हाला कळेल की ह्याची रेसिपी काय आहे ते, आणि नक्की तुम्ही घरी ट्राय करून बघा. भेंडी मसाला बनवण्यासाठी मी इथे भेंडी चिरून घेतलेली आहे. बटाटा तर फेवरेट आहेच, म्हणून मी त्याच्यात बटाटा पण टाकणार आहे, कारण ग्रेव्ही थोडीशी आपली घट्ट होईल. इकडे मी घेतले मीठ, मालवणी मसाला आणि चण्याचं पीठ. आता या भेंडी आणि बटाट्याला मी मीठ, मालवणी मसाला आणि चण्याचं पीठ लावून चोळून घेणार आहे आणि थोडंसं त्याला बरोबर मिक्स होण्यासाठी त्याच्यामध्ये तेल टाकणार आहे. चला आता आपण ह्या भेंडीला मीठ जसं आपल्याला लागते, कारण आपल्याला नंतर भाजीत पण मीठ टाकायचं आहे, आणि मालवणी मसाला मालवणी मसाला आणि हे आपलं चण्याचं पीठ हे टाकून आपण ह्याला चांगलं मिक्स करून घेऊया, कारण ह्याला थोडा वेळ आपल्याला मुरत ठेवायचं आहे. पाच ते दहा मिनिटं हे मुरलं की चांगलं लागेल. जसं आपल्याला अजून पाहिजे त्याप्रमाणे आपण थोडं थोडं अजून सामान टाकूया ह्याच्यात. आता थोडंसं तेल टाकून मी ह्याला अजून चांगलं मिक्स करून घेते आणि दहा ते पंधरा मिनिटं ह्याला मी असंच ठेवणार आहे, मुरत ठेवणार आहे. इथे मी एक पॅन गरम करत ठेवलेला आहे. आता मी पॅनमध्ये टाकते थोडं हल तेल. ह्याच्यामध्ये आपल्याला जे आपण भेंडी आणि बटाटा जो आपण हे केलेला आहे, मुरत ठेवला होता आपण त्याला मसाला लावून, तर आता मी त्याला पूर्ण एकदा फ्राय करून घेते याच्यामध्ये. फक्त आपल्याला ह्याला हलका थोडंसं शिजवून घ्यायचं आहे, कारण नंतर पण आपण त्याला अजून भाजीमध्ये शिजवणार आहोत, म्हणून एकदा आपण पूर्ण तेलामध्ये ह्याला मिक्स करून पाचच मिनिटं ठेवायचं आपल्याला गॅसवर ह्याला. भेंडी बघा आपली आता मस्त फ्राय झालेली आहे. आता मी काय करते, तिला एका ह्याच्यात काढून घेते. अजून आपल्याला तिला नंतर पण शिजवायचे आहे, त्याच्यामुळे मी एका प्लेटमध्ये तिला काढून घेते. आता आता मी पॅनमध्ये पुन्हा एकदा टाकते तेल. तेल चांगलं गरम झालंय. आता मी टाकते त्याच्यात राई. राई चांगली थोडी आपण तडतडू देऊया, टेस्ट चांगली आहे, ते कडू नाही लागणार आपल्याला. मग मी टाकले जिरं. आता मी टाकते जिरा पावडर थोडीशी, धना पावडर एक चमचा, एक चमचा हळद टाकलेली आहे. आणि आता मी हे मिक्स करून घेते. फोडणी चांगली झालेली आहे बघा. आता मी ह्याच्यात टाकते कांदा, बारीक चिरलेला कांदा घेतलेला आहे.
कांदा थोडासा आपला नरम होत आला, थोडासा हलकासा नरम होत आला की आपण ह्याच्यामध्ये टाकूया टॅ-, टोमॅटो. आणि त्याची पण चांगली एकदम, अ, ग्रेव्ही झाली पाहिजे दोघांची पण, कांदा टोमॅटो एकदम बारीक झालं पाहिजे. हे बघा, कांद्याला आपलं तेल सुटायला लागलं म्हणजे हलका हलका तो नरम झालेला आहे. आता मी ह्याच्यात टाकते टोमॅटो, मिक्स करून घेऊया आपण ह्याला. मगाशी आपण भेंडीला तर मीठ टाकलेलं आहे, पण आता आपण हे सगळे मसाले वगैरे टाकणार आहे, कांदा टोमॅटो, त्याच्यामुळे मी ह्याच्यात आता मीठ टाकते. मीठ टाकून ह्याला चांगलं पहिला मिक्स करून घेते. आता मी टाकते ह्याच्यामध्ये एक ग्लास पाणी, जेणेकरून हा चांगला मसाला सगळा एकदम भाजला गेला पाहिजे, मस्त शिजला गेला पाहिजे. आणि ह्याला मी आता पाच मिनिटं झाकण लावून ठेवते, जेणेकरून हा चांगला आतमध्ये शिजला जाईल. हे बघा, ह्याला चांगली उकळी आलेली आहे. आता मी ह्याच्यामध्ये टाकते मालवणी मसाला. सगळेजण मला बोलत असतात की तू मालवणी मसाल्याच्या रेसिपी दाखव, तर हे बघा, आता मी टाकलेला आहे मालवणी मसाला. त्याला चांगलं मिक्स करून घेते. ह्याच्यासोबतच मी अजून टाकते चिकन मसाल्याचं पॅकेट, कारण, अ, त्याने खरंच टेस्ट खूप छान लागते. तुम्ही मॅगी मसाला वगैरे सुद्धा टाकू शकता. तर मी चिकन मसाला पण ह्याला टाकलेला आहे. ऑलरेडी आपण ह्याच्यामध्ये मीठ वगैरे सगळं आपलं टाकून झालेलं आहे. आता मी ह्याच्यामध्ये टाकते आपण फ्राय केलेली भेंडी आणि बटाटा, आणि एकदा चांगलं ह्याला मिक्स करून घेते. हे बघा, चांगलं इथे मसाला सगळा ह्याच्यात मिक्स झालेला आहे. आता थोडं शिजवण्यासाठी हा सगळा मसाला या भेंडी आणि बटाट्यामध्ये मुरण्यासाठी मी याला पाच मिनिटं झाकून ठेवते. असं पण आपल्याला ग्रेव्हीवालाच करायचं आहे त्याच्यामुळे. हे बघा, आपला भेंडी मसाला तर तयार झालेला आहे. ह्याच्यामध्ये टोमॅटो आहे, त्याच्यामुळे माझी मम्मी म्हणते की त्याच्यामध्ये थोडासा गूळ टाका की जेणेकरून ते ॲसिडिक जे आहे आपल्याला पित्त वगैरे होण्याची शक्यता असते ते होत नाही, म्हणून मी थोडासाच एकदम बघा हलकासा त्याच्यामध्ये गूळ टाकलेला आहे. आपला भेंडी मसाला तयार झालेला आहे. मी आता एका डिशमध्ये काढते. हा अशा प्रकारे एवढा छान लागतो ना भेंडी मसाला की तुम्ही एक साथ पाच सहा चपात्या आरामशीर खाऊ शकता, पोट भरून जेवू शकता. तर चला मी एका डिशमध्ये काढून घेते. हे बघा, आपला भेंडी मसाला तयार झालेला आहे. एकदम चमचमीत असा भेंडी मसाला आहे हा. हा तुम्ही, तुम्ही याच्यासोबत चपाती पण खाऊ शकता आणि भात सुद्धा खाऊ शकता, जसं तुम्हाला पाहिजे. आणि नक्की ट्राय करून बघा, मला कमेंट करून सांगा की माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली.